हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण एकदम मस्त आहे. आज एक मी तुम्हाला चॅलेंज देणार आहे. तुमची प्रगती करूनच दाखवायची आहे. त्यामुळे आज मी तुम्हाला एक 15 गोष्टी सांगणार आहे. ह्या तुम्ही रोजचे रोज वापरायच्या आणि तुमची प्रगती करून घ्यायची. आणि बरोबर वर्षानं म्हणजे पुढचे मे महिन्यात जे कोणाला ह्याचा फायदा झाले ते मला कळवायचं आणि त्या लोकांना नक्की मिळणार आहे बक्षीस. Yes, gift. तयार आहात ना? ओके. किती लोकांनी चॅलेंज स्वीकारले हे पण मला कॉमेंट बॉक्समध्ये कळवा. आता आपली प्रगती आपल्याला करायची आहे, आपली उन्नती आपल्याला करायची आहे, आपलं चांगलं आपल्याला करायचं आहे. ते पहिली गोष्ट, इन्व्हेस्ट ऑन your self, म्हणजे स्वतःची व्हॅल्यू आपण वाढवायची. स्वतःची म्हणताना हे आपले घरचे कुटुंबीय पण आले, मुलांसाठी म्हणा, पार्टनरसाठी म्हणा, सगळ्यांसाठी. म्हणजे सपोज माझी व्हॅल्यू मी वाढवायची म्हणजे काय, मला कशाचं आवड आहे तर मी शिकून घेऊ शकते, ते मी प्रयत्न करू शकते. तसं प्रत्येकाना हे बघा, तुम्ही कसंही शिकू शकता, online, offline, with your own experience. त्यामुळे स्वतःवर इन्व्हेस्ट करायचं आणि स्वतःची व्हॅल्यू वाढवायची, स्वतःची प्रगती करायची, हे पहिलं काम स्वतःसाठी. दुसरं, आपले मित्र निवडायचेत, काही चूक करायची नाही. इंग्लिशमध्ये एक म्हण आहे बघा, first tell your friend then I will tell who are you. म्हणजे आपले मित्रांसारखेच आपण बनतो. आपले मित्र सगळे चांगले आहेत, ते रोज एक्सरसाइज करतात, ते फिजिकल ह्याचे खूप काय म्हणू मी, इंटरेस्टेड आहेत. असं झालं की आपण काय करतो, नवव्या दिवशी आपण पण त्यांच्याबरोबर जिमला जायला लागतो. इन the same way आपले मित्र सगळे व्यसनी आहेत, दिवसभर दारू पितात, पबचे दुकानात जाऊन बसतात, 10व्या दिवशी आपणही त्यांच्याबरोबर असणार. त्यामुळे हे आपण बघायचं, कोणाला आपले मित्र निवडायचे आणि कोणापासून लांब राहायचं. आणि तिसरं, प्रॅक्टिस. जे काही तुम्ही चांगलं करायला, चांगलं शिकायला लागलाय, त्याचं प्रॅक्टिस करायचं. प्रॅक्टिस म्हणजे फक्त असं आहे का आज 10 वेळा केला, उद्या नाही, सोडून टाकायचं नाही. कन्सिस्टन्सी पण पाहिजे. म्हणजे रोजचं रोज त्या गोष्टीत आपण प्रॅक्टिस करायची, कंटिन्युटी ठेवायची, नॉन स्टॉप. आणि हे सगळं करत असताना आपण कधी आपली स्वतःची तुलना लोकांबरोबर करायची नाही, बिलकुल नाही. ते हां, तो किती चांगला अभ्यास करतो, त्याला किती चांगले मार्क आहेत, मला काही जमत नाही. नाही, कधी कोणाबरोबरही तुलना करायची नाही. स्वतःची व्हॅल्यू स्वतः समजून घ्यायचं. आपल्याला सगळं येत असूनही कोणी तुमचे टॉक्सिक मित्र असतील, रिलेटिव्स असतील, तुम्हाला कमी लेखत असले तरी तुमचं तुम्हाला जाण पाहिजे. ते काही म्हणाले तरी मी काय आहे. आणि कुठलेच फेलियरपासून आपण घाबरायचं नाही. आपल्याला कधी आपण हरलो, कधी फेलियर आलं तरी लक्षात ठेवायचं, ते आपले टीचर्स आहेत, त्यांच्याकडनं आपण शिकतोय. हवं ते एक्झाम्पल्स घ्या तुम्ही. विराट कोहलीचं बघा. पहिल्यांदा विराट कोहली खेळायला लागला तेव्हा कोणालाही वाटलं नव्हतं तो एवढ्या टॉपला जाईल असं. त्यानं स्वतःवर खूप काम केलं, मेहनत घेतली, मग तो टॉपला पोचू शकला. हेच आपणही करायचं आहे. आणि मनी मॅनेजमेंट, पैसा कसा मॅनेज करायचा हे पण आपण शिकून घ्यायचं आहे. हे बघा, मी सांगते, ह्या 15 गोष्टी आपण करायच्या आहेत, शिकायच्या आहेत. वर्षभर हे वर काम करायचं आहे आणि पुढचे मे महिन्यात मला कळवायचं आहे. हां, आणि पुढे हे सगळं करताना एकदम मोठी पावलं उचलू नका, अगदी छोटी छोटी पावलं उचला.
Small changes, small steps, अगदी छोटे पावलांनी चालू करा. आणि हे सगळं करताना आपले हेल्थची, आपले तब्येतीची काळजी घ्यायची. आपलं आरोग्य चांगलं नसलं की काही उपयोगाचं नाही, त्यामुळे आरोग्य चांगलं पाहिजे. आरोग्यासाठी काय करायचं आपण? आपलं खाणं पिणं चांगलं, स्वच्छ, फळं, भाज्या, भरपूर पाणी आणि एक्सरसाइज आणि मेंटल काही एक्सरसाइज करतात, म्हणजे मेडिटेशन असेल, सेल्फ टॉक असेल, हे सगळ्याकडे पूर्णपणे लक्ष द्यायचं आणि वेळेचं महत्त्व ओळखायचं, वेळ वाया घालवायचं नाही. आणि एक सांगू मी तुम्हाला, अहो आपल्यासाठी आपणच असतो, बाकी कोणी नसते. त्यामुळे लोक काय म्हणतात ह्याच्याकडे बिलकुल लक्ष देऊ नका. तुम्ही तुमच्याकडे बघा, स्वतःवर काम करा आणि रोज नवीन शिकत जावा. काही असेल नवीन, नवीन भाषा असतील, नवीन टेक्नॉलॉजी असेल, काही असेल, रोज काहीतरी नवीन नवीन शिकत जायचं. आणि आपण माणसं आहोत, आपल्याला सगळे टाईपचे विचार येतात, निगेटिव्ह पण येतात, पॉझिटिव्ह पण येतात. पण निगेटिव्ह विचारांना आपण बाहेर पाठवायला पाहिजे, त्यांना बाहेरची वाट दाखवायची आणि पॉझिटिव्ह विचार कायम ठेवायचे. आणि भीतीतनं आपण मुक्त व्हायचं. कित्येक वेळेला आपल्याला भीती वाटते कुठल्याही गोष्टीला. सपोज चार चौघांसमोर जाऊन स्टेजवर उभं राहून बोलायला भीती वाटते, मग काय करायचं? सवय करायची. एकदम खूप लोकांसमोर नको, घरात चार माणसं आल्या वेळा त्यांच्या समोर उभं राहून बोलून दाखवा किंवा घरच्या लोकांसमोर उभं राहून बोलून दाखवा. असं करत हळूहळू तुम्ही त्या भीतीवर पण मात करू शकता. अशी कुठली भीती असली तरी ती भीती आपण ओव्हरकम करायची आणि आपण अपडेट राहायचं. नवीन नवीन गोष्टी येतात त्या शिकून घ्यायच्या, नाही ते आपण मागेच राहतो. काळाबरोबर आपल्याला पुढे जायचं असलं तर सगळं शिकावं लागते. ऑफिसमध्ये तुम्ही काम करता, नवीन काही काही ऑपरेशन्स आलेले ते सगळे शिकून घ्यायला लागते. म्हणजे आपण आपल्याला अपडेट करायला पाहिजे. आणि कायम आपलं सर्कल पण आपण चांगलं पॉझिटिव्ह एन्व्हायरमेंट ठेवायचं. नाही ते आपले काही मित्र असतील, नातेवाईक असतील, ते म्हणतील बघा, ए तुला काय येते, तुला काय हे शक्य आहे का? आणि काही म्हणतील, आ नाही यायला काय रे, शिकून घे, येते. मग आपण कोणाचं फॉलो करायचं? त्यामुळे आपण असले पॉझिटिव्ह ॲटमॉस्फिअरमध्ये राहायचं, त्यांना ठेवून घ्यायचं. आणि मी म्हटलं लोकाशी आपण कधीच आपली तुलना करायचं नाही, आपलं कॉम्पिटिशन लोकाशी करायचं नाही. मग आपलं कॉम्पिटिशन कोणाबरोबर असणार आहे? You have to compete with yourself. म्हणजे जे काही काम काल मी केले, कालच्यापेक्षा आज चांगलं असायला पाहिजे, आजच्यापेक्षा उद्या. त्यामुळे कॉम्पिटिशन पाहिजे तर कॉम्पिटिशन माझ्याशी मी करायचं आहे, लोकाशी नाही आहे. त्यामुळे आपण हे 15 नियम पाळायचे आणि वर्षभर हे फॉलो करायचं आणि पुढचे मे महिन्यात मला कळवायचं आणि मी स्वतः येऊन जज करणार आहे आणि तुम्हाला अगदी छानपैकी मस्त बक्षीस देणार आहे. अच्छा, भाग घेणार ना ते? Okay, have a good day.